मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर माजी आमदार राजन पाटील प्रथमच माध्यमांसमोर आले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षात बेशिस्तपणा वाढला आहे त्यामुळे आम्ही भाजपत जाण्याचा निर्णय घेतल्याचं राजन पाटील यांनी सांगितलं यावेळी राजन पाटील यांनी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे माझं खरं आडनाव गुंड आहे हे त्याने विसरू नये असंही ते म्हणाले राजन पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत मुख्यमंत्र्यांकडे मी परवा दिवशी आम्ही गेलो होतो दोघं तिघन जिल्ह्यातले आणि प्रत्येकाच्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत ते मानण्याचा मी प्रयत्न केला काय विकासाचे प्रश्न होते आमच्या इथले सगळे लोकप्रतिनिधी हे विरोधी पक्षाचे असल्यामुळं तालुक्याचा विकास हा मंद गतीनं चालू आहे त्यामुळं त्याला अधिक उभारी यावी भरारी यावी म्हणून करता आम्ही मुख्यमंत्र्याकडे गेलो होतो आणि मुख्यमंत्री हे आमचे जुने संबंधातले असल्यामुळं आणि आम्ही आणि त्यांनी एका वेळेला अनेक वर्ष विधिमंडळात काम केलं असल्यामुळं मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न आश्वासन दिले त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो पण मग दुसरीकडे चर्चा अशा आहेत की आपण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहात पालकमंत्र्यांनी यामध्ये शिष्टाई केली आहे किंवा जिल्ह्यातल्या नेत्यांनी शिष्टाई केलेली आहे विशेषतः सचिन कल्याण देवेंद्र कोटी काय आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत त्यामुळं मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघात सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ आम्ही पण मला खर तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आहात पूर्वी पवार साहेबांसोबत आहात मग अशी कोणती वेळ आपल्यावरती आली की आपल्याला पक्षांतर अशा okay. पद्धतीनं बदल घडवण्याची काही झालं काय झालं माझ राजकारणात प्रवेश केला तोच पहिल्यांदा माझी मेहनी शिवाजीराव पंडित माझे मिनिस्टर आणि विजयश्वर मोहिते आणि आमच्या जिल्ह्यातले काही जुनी जाणकी माणसं यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राखाली राजकारणात प्रवेश केला आणि पवारसाहेबांनी मला विधिमंडळात जाण्याचा योग आणून दिला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या आणि आम्ही आम म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजितदादा ह्या तिचे शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे तिथं शिस्तच राहिलेलं नाही तिथं निष्ठेला फारशी किंमत आहे असं मला वाटतं ना खरं म्हटलं तर आणि त्याच्या उलट भाजपमध्ये आहे भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार अजितदादांचा आहे त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवायला लागलं आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज आदर आहे उद्या आदर राहील परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखी पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाही आहे किंवा सुनील साहेबांबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाहीये हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडस अलिप्त राहिलो आहोत फारसा आम्ही पक्षामध्ये मला खरंतर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यासाठी दादा मोहळ आले काही संवाद झाला पण दादांनी तुमच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे उमेश पाटील पक्ष सोडून गेले होते आता पुन्हा उमेश पाटील पक्षात आले या जिल्हाध्यक्ष ज्यांना केलं गेलं या सगळ्यांचा कुठेतरी परिणाम सगळ्यांमध्ये नाही त्याचा काय संबंध आहे मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाहीये त्यांच्या बरोबर त्यांची तुलना कुठे तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल त्यामुळे त्याचा काही संबंध नाही आहे मी सांगित ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे पक्ष निष्ठेला किंमत देत नाहीये म्हणून आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत आणि घेतलेला नाहीये खर तर पक्षांच्या विरोधात काम केल्यानंतर जिल्हाध्यक्षपदाची पदाची बढती मिळते हा एक नवीन ट्रेंड पक्षामध्ये पाहायला मिळतोय तो कुठेतरी घातक तो मध्ये नाहीये म्हणून आम्ही भाजप पक्ष चांगला म्हणतो एवढं त्याचं उत्तर आमच्याकडनं दुसरा एक असा विषय तारीख काय ठरायचे त्याला काय लग्न आहे काय पण मग मला खर तर अजितदा या संदर्भात काय आपल्याला विचारणा केली का कारण त्या बातम्या वेळेस आल्या अजितदादांकडून काय विचार आली आले का की जात आहे किंवा जाऊन नाही मला तर काय अत्ता अध्याप तर काय नाही मला अपेक्षा होती आता कसं आहे पस्तीस वर्षे मी काम करतोय माझ्या का परीनं त्यामुळं त्यांना जर आमच्या आमच्या आम्ही सोडल्यामुळं काय परिणाम होत नाही असं वाटतं असेल तर ते करणार पण नाही आहेत आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होणार असं मला वाटत नाही खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत त्या पक्षामध्ये अतिशय अनुभवी आहेत अतिशय स्वच्छ आहेत पारदर्शक आहेत प्रामाणिक आहेत निस्वार्थी आहेत निगर्वी आहेत भ्रष्टाचार म्हणजे अण्णा अण्णा चांगलं काम करणारे लोक का आहेत त्या पक्षामध्ये आता आमच्या तालुक्या जिल्ह्यामध्ये त्यामुळे पक्ष त्यांचा मोठा वाढेल आणि त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील मला खर तर दोन दिवसांपूर्वीच आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर काल तुमच्या पक्षातील सोबत, हो के के का दाला है सोबत होते या सगळ्या बैठकीमध्ये त्यांचा काही निर्णय झालाय ते आपल्यासोबत या भूमिकेशी सहमत आमच्याबरोबर होते म्हणजे म्हणून ते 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 आमदार आहेत ते निष्ठावंत आहेत ते प्रामाणिक आहेत म्हणून करता जे प्रामाणिक आहे त्यांच्यावरती जाणार आहेत त्यामुळे ते सुद्धा आमच्या विचाराशी सहमत आहेत असं मला वाटतं काय त्यामुळे ते आमच्यावर होते काय जागा वाटपाचा काय फॉर्म्युला वगैरे काय ठरलाय अहो आम्ही सत्तेसाठी सत्ते कधीच जात नाही आम्ही कुठल्याही पक्षात आज मी मी चॅनेलवर न सांगेन की मी मोठ्या साहेबांना किंवा अजितदादांनासुद्धा मी कधी पद मागितलेलं नाही आहे माझे आमदार आम्ही तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी जरूरच लाटत धरला पण मला कुठलं पद द्यावं माझ्या मुलांना कुठलं पद द्यावं म्हणून मी जिल्ह्याच्या नेत्यापासून ते राज्याच्या नेत्यापासून कधीही कुणाला मी मागितलेलं नाही आहे आणि ती आमची विचारधारा नाही आहे आम्ही सत्तेचं सत्तेसाठी या तालुक्यात काम करत नाही तर आमच्या बापदादाचा वारसा आहे तो वारसा जतन करून जी संघटना आमच्या वडिलांनी तयार केली आहे त्या संघटनेच्या माध्यमातून त्या तालुक्यातील लोकांचा विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय कारण सत्ताधाऱ्यांच्या की मी हाडाचा शिवसैनिक आहे एकीकडे एकनाथ शिंदेना समजतो की माझ्या विरोधात तुम्ही लढून दाखवा जर मी पराभूत झालो तर राजकारण सोडतो आम्हाला या राजकारण सोडायचं नाहीये आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही आहे पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे आहे मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो त्यामुळं कुस्ती कुणाशी करावी तो पैलवान कसा असावा ह्याचं ज्ञात मला आहे बाकीच्या नाही आहे मला माहीत नाही आहे त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल मला त्यांनी असा देखील आरोप केलेला आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्र्यांसोबत या दाव्या तालुक्या म्हणजे गावामध्ये आलो म्हणजे तर माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला मात्र त्यांना सुद्धा मोहला यायचा आहे त्यांना सुद्धा पुण्या मुंबईला यायचं आहे त्यांनी लक्षात ठेवा हो, कौन -कौन कोण कोणाला कौन कमी नसते कोण कोणाला कमी नसते अशा पद्धतीचे एक वर्ग त्यांना ते खूप लहान व्यक्ती आहे आणि <laughs> माझं खरं आडनाव गुंड आहे हे फक्त त्यांनी लक्षात घ्यावं बाकी कशाला त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देणं इतपत मोठं नाही आहे त्यामुळे त्यांनाच काय आव्हान द्यायचं आहे ते देऊ द्या त्यांना काय करायचं आहे ते करू द्या फक्त मी एकटा मुंबई पुणे महाराष्ट्र हिंदुस्थान कुठे मी एकटा कधीही आपण सांगेल त्यावेळेला मी तिथे येतो मी येईल किंवा माझा धाकटा नातुसरा येईल माझा एकटा नातुसरा जाईल मी तर काय गरज नाही आहे माझा छोटा नातो आहे पाचवी साहेबीला तो सुद्धा एकटा जाईल कुठेही मोहळ तर ते असून हो। ते आपलंच गाव आहे नरखेड आपलंच गाव आहे कुठेही जाऊ आपण आपले सहकारी आमदार राजू खरे म्हणतात की शिवसैनिक आहे मग त्याने तिकीट मागायला कशी गेल ते आम्ही तसं कधीही दुसऱ्या पक्षा पक्षाकडे तिकीट मागायला गेलोच नाहीये ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आम्ही हत्याने काय मागायचं मागितलं पण दुसऱ्याच्यात जाऊन मागून घालूल नाही समजलं का त्यामुळे आम्ही जिथं असो तिथं प्रामाणिकच राहू मला खरं तर जर पाहिलं तर जवळपास चार माझे आमदार जे आहेत ते भाजपमध्ये जात आहेत याचा अर्थ असा आहे का की आता सोलापूर जिल्ह्यातून अजितदादांचा जो पक्ष आहे ते केवळ नावापुरताच उरलेला आहे कारण एवढे दिग्गज आहेत ते सोडून जात आहेत काय चुकतंय ना अजितदादांचं काय दादांना सांगतो तुम्ही त्यांना विचारा माझ्यापेक्षा खूप मोठे ते माझे नेते ते त्यामुळे त्यांची चूक काढणं हे इतपर्यंत इतका मोठा पण मी नाहीये त्यामुळे ते तुम्ही त्यांना किंवा त्यांच्या काही त्यांच्या बरोबर काम करणार त्यांना विचारलं तर बरं होईल ओके